Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
असलं झालं, सगळा भातच झाला, हात लावू वाटाणा मालाला. तुम्हाला सांगतो बघा, नंबर 1ची मोसंबी खलास, काहीच काहीच राहिलं नाही. काय काय विकाव? 5.5 लाख रुपये खर्च झालाय आतापर्यंत. आणि सगळे हे 15 दिवसापासून पाणी आहे ना, त्या पाण्यामुळे नुसतं असा नंबर 1 माल, ज्याला लस्टर आहे, पावडर आहे, पण त्याला काय भाप लागली म्हणते तर ते पाणीने सगळा खालीच चालला. आता आता काय करावं कळत नाही. कॉलेजला परवा दिवशीच मुलाचा माझा मला फोन आलता, पप्पा आपल्याला ऑक्टोबरमध्ये कुठल्या परिस्थितीत फीस भरावं लागेल, नाहीतर मग.
मुसळधार पाऊस झाला आणि याच पावसाचा फटका जे आहे ते शेती पिकांसह फळबागांना बसलेला आहे. बीड जिल्ह्यातील साक्षाळ पिंपरी या ठिकाणी जवळपास 8 एकराहून अधिक जे आहे ते मोसंबीचं नुकसान झालं आणि एकंदरीत पाहायला गेलं तर ही मोसंबीचं जे आहे ते सडाघाण झालेला आहे. संपूर्ण चिखल जे आहे ते मोसंबीमध्ये झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्याच्यामधनं आळ्या बाहेर पडतात. 8 एकर क्षेत्राचं जे आहे ते नुकसान झालेलं आहे. आम्ही लेकरा बाळाची फीस कशी भरायचा असा मोठा प्रश्न या शेतकऱ्यासमोर उभा ठाकलेला आहे. माझ्यासोबत सिद्धेश्वर आरसूळ नामक शेतकरी आहेत. काय व्यथा नेमकी, विदारक चित्र आहे?
साहेब, गेल्या 15 दिवसापासून मुसळधार पाऊस आमच्या परिसरात पडतोय आणि आता 8वं वर्षे, गेल्या 5 वर्षापासून या मोसंबीचं पीक शेतकऱ्याला पदरात पडतंय थोडंफार 5व्या वर्षापासून पुढं. आणि 5व्या वर्षी दुष्काळ पडला. दुष्काळ पडला म्हणून आम्ही टँकरनी पाणी घालून हे झाडं जगवली. अक्षरशः 2 लाखाचं पाणी घालून जगवली. गेल्या वर्षी पहिल्यांदा थोडाफार माल भेटला आणि यावर्षी 35-40 लाखाचा माल भेटन असं सगळे व्यापारी येणारे म्हणायचे, तुमचा माल नंबर 1 आहे, या नंबर 1 आहे, कमीत कमी 35 लाखाचा होईल. आम्हाला वाटलं चला आपली फीस होऊन थोडंफार खर्चाला राहिलं तरी चालेल, पाण्याचा पैसा निघाला तरी चालेल. पण 15 दिवसापासून शेतातून नुसतं पाणी वाहतंय आणि पाणी वाहत असल्यामुळं आम्हाला आत बी येता येणार. आणि जेव्हा आम्ही मागच्या आठवड्यात आत बघायला आलो तर हे असे सगळ्या मोसमी अशा झाल्यात. हे सगळ्या म्हणजे दिसायला माल वरनं चांगला दिसतोय ना, आतमध्ये पू आणि आळ्या नुसता सडलाय झाडावरच. आता काय करावं कळत नाही. कॉलेजला परवा दिवशीच मुलाचा माझा मला फोन आलता, पप्पा आपल्याला ऑक्टोबरमध्ये कुठल्या परिस्थितीत फीस भरावं लागेल, नाही तर मग फाईन भरावं लागेल. आता मी म्हणलं मी कॉलेज प्रशासनाकडे येतो, तिथे विनंती करू आम्ही, वाटल्यास कलेक्टरला सुद्धा आम्ही निवेदन देणार आहे स्वतः पाहणी करायला यायला, आणि त्याप्रमाणे बघू आता त्यांनी जर वेळ दिला तर ठीक आहे, माफ केलं तर खूपच उपकार होतील, नाही माफ केलं तर कमीत कमी आम्हाला 1 वर्ष फीसला वेळ द्यावा अशी आमची मागणी राहील. आता काय करणार काय शब्दात व्यक्तही होता येत नाही.
काय किती फीस होती भरण्याची? विशेषतः पाहायला गेलं तर मुलगा काय शिकतोय, कोणतं कॉलेज आहे आणि काय इथल्या परिस्थिती?
कृष्णा मेडिकल कॉलेज कराडला शिकतोय मुलगा. आता त्याचं फायनल इयर आहे. यावर्षी 27 लाख रुपये फीस आणि 6 महिन्यानंतर एक 17 ते 16 लाख रुपये फीस अशी 1.5 वर्षाची फीस राहिलेली आहे. पण ती 27 लाख रुपये फीस मुलगा म्हणला कुठल्याही परिस्थितीत आपल्याला ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात भरावं लागेल, नाही भरली तर फाईन बसेल.
किती खर्च झाला होता या मोसंबीचा? उत्पन्न अंदाजे किती निघाला असतं?
7.75 लाखापर्यंत खर्च झाला होता. 7.5 लाख रुपये तर माझ्याकडे लिहिलेले आहे, 10-20 हजार रुपये कुंकड मजुरीत जाते, कळत पण नाही आम्हाला. आणि उत्पन्न आता पहिलीच वेळ असल्यामुळं तसा 5व्या वर्षापासून येत असतोय, पण 5व्या वर्षी दुष्काळ पडल्यामुळं आम्हाला उत्पन्न कळालं नाही. आणि यावर्षी जेव्हा व्यापारी आले तर मागच्या महिन्यात आम्हाला बरेचसे व्यापारी म्हणले की तुमचा 35 ते 40 लाखापर्यंत माल जाईल. पण आता अशी परिस्थिती की ती 1-1.5 लाखाचा बी निघतोय का नाही, आणि खाली पडलेला जो सडाघाण झालेला माल आहे हेच काढायला आम्हाला 3-4 लाख रुपये लागणार आहेत, अशी परिस्थिती आता दिसते.
नक्कीच पुन्हा एकदा आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. संपूर्ण शेतामध्ये जे आहे ते सडा झालेला आहे, संपूर्ण पीक म्हणजे नासलं आहे, कारण त्यामुळे पू बाहेर निघतोय. कारण एकंदरीत पाहायला गेलं तर अशा पद्धतीने पाणी जे आहे ते होतंय आणि आम्हाला तात्काळ मदत मिळाली पाहिजे, कारण त्यांची मागणी अशी आहे, मदत नका देऊ मात्र आमच्या मुलाबाळाचं जे शिक्षणाचा खर्च जे आहे ते मोफत करा किंवा माफ करा, कारण 27 लाखाहून अधिक फी जे आहे ते भरायची आहे. मला तुम्ही कुठून भरणार ती फीस, असा देखील त्यांनी मोठा प्रश्न या ठिकाणी उभा केलेला आहे. आणि जे कॉलेजच्या संबंधित जे काही डायरेक्टर असतील, संचालक असतील, त्यांनी येऊन इथं पाहणी करावी किंवा आमची परिस्थिती बघावी आणि आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन देखील देणार, कारण आम्हाला फक्त फीसमध्ये 1 वर्षाची सवलत द्या अशी मागणी संबंधित सिद्धेश्वर आरसूळ नामक शेतकऱ्यांनी केलेली आहे. नक्कीच आता कॉलेज काय निर्णय घेते, शासन यांना काय मदत करते देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास Mumbai तकसाठी योगेश काशीद, साक्षाळ पिंपरी, बीड.